नमस्कार. There are many rooms to improve हा एक शब्द आहे. कशासाठी आहे की कोणीही प्रत्येक जणाने आपल्या फील्डमध्ये विकास करत राहणं, विकास करत राहणं. या मुद्द्यावर आमची सकाळी आमच्या ज्येष्ठ नागरिकांची चर्चा सुरू होती. काहींनी सांगितलं की मला संसारिक जबाबदाऱ्या पूर्ण केल्यानंतर धार्मिक क्षेत्रात जायचं, काहींनी सांगितलं सामाजिक क्षेत्रात जायचं. तर त्यांना मी ठासून सांगितलं, मला पण संसारिक जबाबदाऱ्या पूर्ण केल्या आहेत आणि मला पूर्ण वेळ राजकारणात जायचं. असे व्यक्ती निर्माण होण्यासाठी मी आव्हान करत आहे, कारण सर्व क्षेत्राला कंट्रोल करणारी एकमेव संस्था म्हणजे राजकारण आहे. आता जे चालू आहे, आरक्षण चालू आहे, तुमचं लाडकी बहीण योजना चालू आहे, अनुदान चालू आहे, सुप्रीम कोर्टातले डायरेक्शन येतात, काही नेत्यांचं येतं की लाडकी बहिणा शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत चालू राहील वगैरे वगैरे. ह्या गोष्टी सर्व निर्बुद्धपणाचे लक्षणं आहेत. निर्बुद्धपणाचे लक्षण असणाऱ्यांचाच गर्दी झाली आहे राजकारणामध्ये. त्यामुळे राजकारणामध्ये आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आणि त्यासोबत बुद्धीचा पण गौरव करत असतो, रिपिटेशन करत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांना बुद्धी होती, तीक्ष्ण बुद्धी होती, निर्णय क्षमता होती आणि समय सूचकता होती. ह्या सर्व गुणांनी युक्त असे सैनिक समाज पार्टीचे सिटीझन निवडायचे आहेत आणि अशा सिटीजन सोल्जरांच्या हातात सत्ता द्यायची आहे. काही एक अडचण होणार नाही, कारण समाजामध्ये असे सिटीजन सोल्जर जे की छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आणि कला कौशल्य, राजनीती, बुद्धी, जसं आता नुकतंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची पुण्यतिथी जयंती झाली, त्या निमित्ताने पण या महापुरुषांचं फक्त कार्यक्रम घेऊन चालणार नाही, त्याचं अनुकरण करणारा समाज निर्माण करायचा आहे. म्हणून हे एक संस्था आहे, राजकीय संस्था ही अतिशय प्रबळ बनवायची आहे, शक्तिशाली बनवायची आहे. काहीच अडचण होणार नाही, कारण आता ज्या आरक्षणाचा मुद्दा चालला आहे त्याच्यामुळं सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. पण त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर जो कोण तो मनोज जरांगे त्याचं लिडरशिप करतो, काही नेते त्याला सपोर्ट करतात, काही बॅनर लावतात वगैरे, परंतु त्याचा धोका आहे.
जाती जातीमध्ये सिव्हिल वॉर होऊ शकतं. अहो, तुम्ही एका जातीचा उहापोह करता, त्याला सरकार झुकतं, त्याला सरकार पुढे पुढे करतं, त्याला उठून फोन करतात, सकाळी फोन करतात. अहो, काय चाललंय हे? सिव्हिल वॉर होण्याचे लक्षण आहेत. त्यामुळं सर्व राजकीय अथॉरिटी ही सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जरच्या हातात आणणं गरजेचं आहे. उद्या 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टचं मोबाईलवर सुद्धा झेंड्याचं, देशभक्तिगीतांचं टोन येतो. त्याप्रमाणे सर्व समाज हा उद्या जागा झाला आहे. त्यामुळे सर्व समाजाला सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान करण्यात येत आहे की उद्यापासूनच, 15 ऑगस्टपासून तुम्ही शपथ घ्या, शपथ घ्या की ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायची आहे, जिंकायची आहे. कारण माननीय अण्णा हजारेंनी या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईची सुरुवात केली होती, तिला अंतिम रूप देण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे, जी आयडिओलॉजी आहे, ती ही दुसरी लढाई लढून जिंकायची आहे आणि त्यासाठी आम समाजातील प्रत्येक नागरिक जोडला जात आहे. आम समाजातील प्रत्येक नागरिकाला हवं आहे शांतता, स्वातंत्र्य आणि या सगळ्या गर्दीपासून मुक्तता हवी आहे. सुखी जीवनाची आवश्यकता आहे. ती फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टी देणार आहे. म्हणून उद्या तुम्ही सर्वांनी, आम समाजातील नागरिकांनी शपथ घ्यायची आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत महायुती महाआघाडीच्या कोणत्याही घराणेशाही नेत्याला, वंशवादी, परिवारवादी, गुंड प्रवृत्तीच्या कोणत्याही उमेदवाराला अजिबात मतदान करायचं नाही आणि फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात, पैशाचा अपेक्षा न ठेवता, कोणाच्या लालचीत न जाता, दबावात न जाता फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करण्याची शपथ घ्या. सैनिक समाज पार्टीचं सरकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची रयतेचं राज्याची पुनरावृत्ती आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या राज्याची पुनरावृत्ती, राजा हरिश्चंद्राच्या सत्याच्या राज्याची पुनरावृत्ती. म्हणून 15 ऑगस्टपासून ही लढाई यशस्वीतेकडे वाटचाल करत आहे, करणार आहे. म्हणून सांगितलं की प्रत्येक क्षेत्राला प्रभावित करणारं क्षेत्र म्हणजे राजकारण आणि राजकारण माझं फील्ड नाही, हा मुद्दा सोडून दिलेला आहे. आम समाजातील नागरिकसुद्धा या सैनिक समाज पार्टीच्या क्रांतिकारक बौद्धिक आंदोलनाने जागृत झाला आहे. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच सैनिक समाज पार्टीचे 200+ आमदार निवडून येणार आहेत, ते पण अल्प खर्चात निवडून येणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं खास सरकार स्थापन आम समाजातील मतदार करणार आहे. त्यामुळे आम समाजातील मतदारांचे आजपासूनच धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.